नमस्कार, आपण पाहत आहात Karbhari News. Karbhari न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. बंजारा समाजात उमेदवारांची गर्दी, एकी नसेल तर सत्ता दूरच राहणार. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघ आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या एक वेगळी राजकीय घडामोड समोर येत आहे. बंजारा समाजातील प्रचंड इच्छुकांची संख्या पाहता भविष्यात हा समाज एकजूट नसल्यास सत्ता आपल्या हातात राहणार नाही ही शक्यता गडद होत आहे. याआधीही आपण पाहिलं आहे की विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त उमेदवार बंजारा समाजाचे होते, पण एकीच्या अभावामुळे कोणताही उमेदवार विजय मिळवू शकला नाही. आता जिल्हा परिषद निवडणुकीचीही परिस्थिती दिसून येत आहे. अनेक इच्छुक उमेदवार एकत्रित विचार करत नाहीत. सामाजिकदृष्ट्या जागरूक आणि राजकीयदृष्ट्या सक्षम असलेल्या बंजारा समाज आपापसातच विभागला गेला आहे. संख्याबळ असून देखील सत्ता गमावण्याची वेळ पुन्हा येऊ शकते. यामुळे समाजातील जाणते अभ्यासू आणि युवा नेते पुढाकार घेऊन एकीचे महत्त्व पटवून देणे या ठिकाणी क्रमप्राप्त ठरणार आहे. समाजाला एकत्र आणणं हेच आजचं मोठं आव्हान आहे. इच्छुकांची संख्या ही समाजाचं सामर्थ्य आहे, पण तीच जर एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी वापरली गेली तर शेवटी कोणत्याच उमेदवाराला यश मिळणार नाही. Karbhari News समाजातील प्रत्येक घटकाला एकच आवाहन करत आहे, एकत्र या, संघटित व्हा आणि एक संघ नेतृत्व पुढे आणा, कारण एकीमध्ये खरी ताकद आहे. विनोद पवार, Karbhari News संपादक, किनवट.